पोलीस अधीक्षक कार्यालयातून तिसऱ्या डोळ्याला हिरवा कंदील. पोलीस अधीक्षकांनी स्वतः केले हायटेक वाहनाचं लोकार्पण. धुळे शहरातील बेशिस्त वाहतुकीला चाप लावण्यासाठी पोलीस दल आता अधिक सक्षम झाला आहे, कारण धुळे शहर वाहतूक शाखेच्या ताफ्यात four D radar speed gun interceptor हे अत्याधुनिक वाहन दाखल झाले आहे. स्वतः पोलीस अधीक्षक श्रीकांत देवरे यांच्या हस्ते या वाहनाचं लोकार्पण करून ते शहर वाहतूक शाखेकडे सुपूर्द करण्यात आलं. यामुळे आता विनयभंग करणाऱ्यांवर थेट कारवाई करणं सोपं होणार आहे. तसेच धुळे शहर वाहतूक शाखेच्या हाती आलेलं हे वाहन म्हणजे एक चालतं फिरतं कंट्रोल रूमच आहे. ए आय तंत्रज्ञानावर आधारित हे वाहन रस्त्यावरून धावताना अतिवेग, सीट बेल्ट न लावणं, हेल्मेट न घालणं किंवा मोबाईलवर बोलण्यासारखे विनयभंग तात्काळ पकडणार आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे नियम मोडल्याचं दिसताच पोलिसांच्या हस्तक्षेपाशिवाय थेट वाहन चालकाला ई चलन पाठवलं जाणार आहे. यामुळे आता वाहतूक शाखेचे पोलीस रस्त्यावर कमी आणि तंत्रज्ञानाच्या मदतीने बेशिस्त वाहन चालकांवर जास्त लक्ष ठेवू शकणार आहेत, ज्यामुळे वाहतूक अधिक सुरक्षित आणि शिस्तबद्ध होण्यास मदत होईल, असे यावेळी सांगितले होते. Mdtv न्यूजसाठी तालुका प्रतिनिधी दिलीप साळुंखे.